मुंबई म्हटलं की आपल्याला लोकल ट्रेन आणि डबेवाले आठवतात. 130 वर्षांपासून हजारो लोकांना घरच्या जेवणाचा आनंद मिळवून देणारी ही सेवा आहे. पण हल्ली सगळं ऑनलाईन झाले, मग डबेवाल्यांचं काय? हे लोक रोज 2.25 लाख लोकांना जेवण पोहोचवतात, तेही अगदी काटेकोरपणे. पण आता स्विगी झोमॅटोमुळे त्यांचं काम थोडं धोक्यात आले. आधी आई डबा पाठवायची, पण आता काहीही खायचं असेल तर ॲपवर ऑर्डर द्या आणि 30 मिनिटात जेवण हजर. पण सगळाच परिणाम डबेवाल्यांवर झालाय असं नाहीये. काहींनी ऑनलाईन बुकिंग, डिजिटल पेमेंटसुद्धा सुरू केले. त्यांची विश्वासार्हता आणि घरगुती जेवणाची चव अजूनही लोकांना खूप आवडते. तर आता प्रश्न असा आहे की डिजिटल युगात डबेवाल्यांचं काम कितपर्यंत टिकेल, की हळूहळू हे सगळं बंद होईल? तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.